नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एक पॉप्युलर सिंधी डिश म्हणजेच daal pakwan. क्रिस्पी पकवान आणि मसालेदार डालची परफेक्ट कॉम्बिनेशन जी खूपच फेमस आहे. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण घेणार आहोत दोन कप चणा डाळ आणि त्यासोबत अर्धा कप मूग डाळ आणि हे रात्रभर किंवा चार तास तरी किमान भिजत घालायचं. मग कुकर घेऊन त्यात भिजत घातलेली डाळ टाकून त्यात चणे बुडेपर्यंत पाणी घालायचं. त्यामध्ये दोन लवंग ज्याने मस्त फ्लेवर येतो आणि थोडीशी हळद टाकायची आणि कुकरला चार शिट्या होईपर्यंत शिजू द्यायचं. आपली डाळ शिजेपर्यंत आपण पकवानची तयारी करूयात. खुसखुशीत पकवान बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चार कप मैदा, त्यामध्ये अर्धा कप रवा, चवीनुसार मीठ टाकायचं. पकवान क्रिस्पी आणि टेस्टी बनवण्यासाठी थोडा ओवा टाकायचा आणि अर्धा कप तेल टाकून त्याला चांगलं तेल लावून घ्यायचं सगळीकडून. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे आणि त्याला दहा मिनिटं रेस्टवर ठेवूया. आपली डाळ पण चांगली शिजलेली आहे आणि अशीच थिक डाळ झाली पाहिजे. आता आपण तडक्याची तयारी करूया. एक छोटी कढई घेऊन त्यात थोडं तूप टाकून त्यामध्ये थोडे जिरे, थोडीशी हिंग, एक चमचा मिरची पावडर, दोन लाल मिरची, थोडी आल्याची पेस्ट, दोन हिरवी मिरची आणि काळी मिरी पावडर आणि ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे सगळं मिश्रण डाळमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि वरून थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ सुद्धा टाकायचं. आपली डाळ आता मस्त तयार झाली आहे. चला तर आता आपण पकवान तयार करूयात. पीठ आपलं प्रॉपर सेट झालेलं आहे. त्याचे छोटे छोटे गोळे करून त्याला चांगलं लाटून घ्यायचं आणि त्यामध्ये फोर्कने असे होल करायचे ज्याने पुरी फुगणार नाही आणि ती चपटी आणि क्रिस्पी राहील. आणि गरम तेलात प्रॉपर ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. आपली डाळ पकवान खाण्यासाठी आता एकदम तयार आहे. एका प्लेटमध्ये डाळ घेऊन त्यावरती गोड चटणी, हिरवी चटणी, कोथिंबीर, चाट मसाला, आमचूर पावडर आणि लिंबू पिळून सर्व्ह करून घ्यायचं. तुम्ही डाळ पकवान चुरून सगळं मिक्स करून सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदा नक्की आपल्या घरी ट्राय करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.